महिला अधीक्षिका शिक्षणाधिकारीस एसीबीच्या पथकाने दोन लाख लाचेची रक्कम स्वीकारताना शिक्षणाधिकारी कार्यातून केली रंगेहात अटक. थकीत वेतन व सातव्या वेतन आयोगाचा हप्ता मिळवून देण्यासाठी दोन लाखांची लाच स्वीकारणं धुळ्यातील माध्यमिक महिला अधीक्षिका शिक्षण अधिकारी चांगलंच महागात पडलंय. मागितलेल्या लाचेची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अधीक्षिका माध्यमिक शिक्षण अधिकारी मीनाक्षी भाऊराव गिरी यांना धुळे माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयात मंगळवारी वीस ऑक्टोबर रोजी साडेसात वाजता अटक करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या हायस्कूलमध्ये विशेष शिक्षक या पदावर कार्यरत असलेल्या तक्रारदाराकडून धुळ्यातील माध्यमिक अधीक्षिका शिक्षणाधिकारी तथा भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या महिला अधीक्षिका मीनाक्षी भाऊराव गिरी यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. एप्रिल दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील थकीत वेतन व सातव्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता महाराष्ट्र शासनाच्या निर्णयान्वये मंजूर झाला असताना थकीत वेतन तक्रारदार व त्यांच्या पत्नी यांना देण्यासाठी लाचखोर अधिकारी मीनाक्षी गिरी यांनी दोन लाख रुपये लाचेची मागणी केली होती. या संदर्भातील माहिती संबंधित तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने संबंधित लाचखोर महिला अधिकारीस लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. मीनाक्षी भाऊराव गिरी यांना धुळे माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयात मंगळवारी.